नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सार्थक व अण्णा या मनोजला घेऊन घरी आलेले असतात. तेव्हा मात्र लीना व मालती सार्थकला विचारतात की मनोजला काय झालं. त्यानंतर सार्थक हा बोलतो की त्यांना इंजेक्शन दिलेलं आहे, त्यामुळे ते गुंगीच्याच याच्यामध्ये आहे, त्यांना शुद्ध नाही आहे असे असे सार्थक या मालती व लीनाला सांगतो. त्यानंतर लीना बोलते की परंतु त्यांना इंजेक्शन का दिलं? तर सार्थक बोलतो की ते एका दुकानामध्ये शिरले होते आणि त्या दुकानदाराला बोलत होते की शेव, चकली आणि चिवडा याचे पैसे दे असे पण आता मनोजदादा त्या दुकानदाराला बोलत होते. त्यामुळे त्यांनी पोलिसांना बोलावून घेतलं आणि मनोजदादाला त्यांच्या ताब्यात दिलं आणि ते काही तिथे पोलिसांना ऐकायला तयारच नव्हते. त्यामुळे त्यांना गुंगी इंजेक्शन दिले असल्याचे सार्थक मालती लीनाला सांगतो. त्यानंतर इकडे हा सार्थक बोलतो की ह्या मनोजदादाने थोडीशी त्या दुकानची तोडफोडसुद्धा केली. त्यानंतर आता इकडे मालती बोलते की काय बोलता सार्थकराव हे? तर सार्थक हो असं बोलतो. इकडे तेवढ्यामध्ये मनोजला शुद्ध येते. मनोज लगेच बडबड करू लागतो की मी त्या दुकानदाराला सोडणार नाहीये. तर आता लीना आणि अण्णा या मनोजला थोडंसं शांत करण्याचा प्रयत्न करतात. त्यामध्ये ही लीना आता सार्थककडे बघते आणि लगेच बोलते की ज्यांचे उपकार घ्यायचे नाही त्यांचीच उपकार घ्यायची वेळ हा माणूस आणतो असे म्हणत ही लीना लगेच आतमध्ये निघून जाते. तेवढ्यामध्ये अण्णाला आणि मालतीला खूप वाईट वाटतं. तर अण्णा लगेच सार्थक समोर हात जोडतात आणि बोलतात की प्लीज सार्थकराव, तुम्ही लीनाचं बोलणं काही मनावर घेऊ नका. त्यावर आता सार्थक बोलतो की अण्णा प्लीज माझ्यासमोर असे तुम्ही हात जोडू नका. नंतर सार्थक आता ह्या अण्णांना सांगतो की चला मी निघतो, मनोज दादाची काळजी घ्या आणि तुम्हाला रात्री काही प्रॉब्लेम आला तरी मला कॉल करा असे पण आता हा सार्थक या अण्णांना सांगतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे सुखी ही अक्कूला बोलते की काय गं तुझा भाऊ असा आहे, त्याला कुणाचा तरी कॉल आला आणि लगेच तो निघून गेला, काहीतरी मॅटर नक्कीच आहे आणि त्याचा मी शोध घेणार असे पण ही सुखी आता अक्कूला बोलते. त्यानंतर आकांक्षा बोलते की अगं काय करायचं सुखदा तुला यामध्ये पडून असे पण आता ही अक्कू या सुखदाला बोलते. तेवढ्यामध्ये आता आदर्श तिथे येतो. आदर्श बोलतो की काय झालं. त्यानंतर इकडे सुखी बोलते की मला त्याच्याशी खेळकर वृत्तीचा एक प्लॅनिंग करायचा होता, आपण जर त्याच्याशी लुडो खेळलो तर त्याची सुद्धा खेळकर वृत्ती बाहेर पडेल असे पण आता ही सुखी या आकांक्षाला आणि या आदर्शाला सांगते. त्यानंतर इकडे आता सुखी बोलते की मी नक्कीच त्याला लुडो खेळायला लावणार आहे. तेवढ्यामध्ये सार्थक घरामध्ये एंट्री करतो. इकडे ही सुखदा लगेच सार्थक समोर उभी राहते आणि बोलते की ए सार्थक, आम्हाला लुडो खेळायचा आहे, तुला आमच्याशी लुडो खेळावंच लागेल. परंतु सार्थकची काही लुडो खेळण्याची मनस्थिती नसते, सार्थक नाराज असतो. तर आता सार्थक बोलतो की नाही, मला नाही लुडो बिडो काही खेळायचा. त्यानंतर ही सुखी काय ऐकायला तयारच नसते. सुखदा खूप आग्रह करू लागते. आता सार्थक या सुखदावर भडकतो आणि बोलतो की तुला एकदा नाही सांगितलेलं कळत नाहीस का? अगं माणसाची मनस्थिती नसते, ज्या माणसाची मनस्थिती नसते त्याला कशाला तू जबरदस्तीने आग्रह करत असते असे पण आता सार्थक या सुखदाला बोलतो. त्यानंतर सार्थक रूममध्ये निघून जातो. इकडे लगेच सुखी ही या आदर्शाला सांगते की जाऊ द्या, माझ्या मित्राला नक्कीच काहीतरी टेन्शन आलं असेल, तुम्ही दोघे नका टेन्शन घेऊ बरं का असे पण आता ही सुखी या आदर्शाला आणि अक्कूला बोलते. दुसरीकडे आता इकडे असं बघायला मिळतं की वृंदा आणि शलाका रूममध्ये कटकारस्थान रचण्याचं काम करतच असतात. आता ही वृंदा बोलते की त्या मुलीला आहे कॅन्सरचा आजार, तरीसुद्धा त्या सार्थकच्या जवळजवळ करण्याचा ती प्रयत्न करत असते, असे पण आता ही वृंदा शलाकाला सांगते. त्यानंतर इकडे ही शलाका बोलते की एका परची घरातून कधी जाते काय कुणास ठाऊक. तर वृंदा बोलते की जावंच लागेल तिला. अगं त्या सार्थकचं ते आनंदीवर एवढं जीवापाड प्रेम होतं तरीसुद्धा आनंदी ही घर सोडून गेली, तर हिचा काय प्रश्न आहे, ही पण घर सोडून जाणारच, असे पण वृंदा आता या शलाकाला. वृंदाच्या डोळ्यामध्ये खरोखर पाणी आलेलं असतं. तर शलाका बोलते की आई, आज मी खरोखर चक्क तुझ्या डोळ्यामध्ये पाणी बघितलं. त्यानंतर आता ही वृंदा बोलते की खरोखर आजपर्यंत मी घरामध्ये रडण्याचं खूप वेळा नाटक केलं, परंतु आज त्या मुलीमुळे माझ्या डोळ्यामध्ये खरोखर पाणी आले, असे वृंदा ही शलाकाला सांगते. आता मित्रांनो, या वृंदाच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. आता वृंदा आपल्या डोळ्यातल्या पाण्याची शपथ घेऊन या शलाकाला सांगते की 2च दिवसामध्ये मी त्या सुखदाला नाही घराच्या बाहेर काढलं तर माझ्या डोळ्यातल्या पाण्याची मी शपथ घेणारच नाही, असे पण ही वृंदा आता शलाकाला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे अण्णा आणि लीना व मालती जेवण करत असतात. तेवढ्यामध्ये अण्णा या लीनाला विचारतात की मनोज अजून झोपेलच आहे का गं? तर लीना हो असं बोलते. त्यानंतर लीना ही रडतच ही अण्णांना सांगते की इथून पुढे आपल्या घरामध्ये फक्त शांतता असणार आहे, कारण आता मनोजला इंजेक्शन द्यावं लागतं ना, आणि ते स्वतःच इंजेक्शन घेऊन झोपतात, त्यामुळे आता आपल्या घरामध्ये कसलाही आरडाओरडा नाही, असे पण ही लीना आता रडत रडत या आपल्या सासू सासऱ्यांना सांगते. त्यावर आता लीनाला ही मालती खूप समजवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु मग ही लीना काही समजायला तयार नसते. आता मालती या लीनाला बोलते की अगं तुझ्या मनाला जो काही त्रास होतो तो आम्हाला समजू शकतो, परंतु होईल, काही दिवस येतील चांगले, असे पण आता ही मालती आपल्या लीनाला बोलते. त्यानंतर आता ही लीना या मालतीला सांगते की मी आज खूप वेळ सानूशी सुद्धा बोलले आणि खिडकीमध्ये बसून शांत वेळ मी खूप वेळ चहासुद्धा पिले, असे पण लीना रडतच या मालतीला सांगते. त्यानंतर मालती बोलते की जाऊ दे लीना, आता डोकं शांत ठेव आणि आपण दोन दोन घास खाऊयात, चला जेवण करूयात, असे पण आता ही मालती लीना आणि अण्णांना बोलते. आता तेवढ्यामध्ये सर्वजण घास घेणार तर आता लगेच इकडे अण्णांच्या मोबाईलवरती फोन येतो. तो कॉल सार्थकचा असतो. सार्थक बोलतो की अण्णा एखादा डॉक्टर तिकडे पाठवू का? तर आता सार्थकला अण्णा बोलतात की नाही, आता मनोज झोपलेला आहे आणि डॉक्टर तसे बोलले की 18 तास आता मनोज झोपूनच राहील, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, असे अण्णा या सार्थकला सांगतात. आता अण्णांनी फोन ठेवल्यानंतर इकडे अण्णा लगेच या मालती लीनाला बोलतात की सार्थकरावांना सुद्धा इकडली खूप काळजी वाटते, त्यांचाच कॉल आला होता, असे पण आता अण्णा हे या लीनासमोर बोलतात. मालती या लीनाला बोलते की अगं तू मगाशी त्यांचा असा अपमान करायला नको होता. लीना लगेच खूप रडू लागते. लीना बोलते की नाही आई, त्यांना सर्व ह्या गोष्टींचा पश्चाताप होतोय, ते फक्त एक मदत करतात तर त्या पश्चातापामुळेच करतात आणि मला मान्य आहे त्यांनी माझा त्या दिवशी जीव वाचवला, आपल्याला ते मदत करतात, परंतु काय असतं माहीत आहे का, एकदा गोष्ट घडून गेली की त्याचा फक्त पश्चातापच हाती असतो आणि त्याच पश्चातापाची शिक्षा ते आपल्याला म्हणून मदत करतात, असे पण लीना रडतच या मालती अण्णांना बोलते.
दुसरीकडे असं बघायला मिळतं की सार्थक आपल्या रूममध्ये बसलेला असतो. तेवढ्यात ही सुखी तिथे येते. आता सुखी बोलते की सार्थक, तू मगाशी काय म्हणाला होता की मला थोडा वेळ दे, मला शांती हवी आहे, दिला ना मी तुला आता वेळ, मग आता चल ना, मी तुझ्यासाठी एक प्लॅनिंग केलं आणि तू का येत नाही बरं, असे पण सुखी या सार्थकला बोलते. त्यावर सार्थक बोलतो की तुला झोप कशी येत नाही ग, आली इथे डोके खायला आता. त्यानंतर ही सुखदा सार्थकसमोर खूप रिक्वेस्ट करण्याचा प्रयत्न करत असते. तर आता सार्थक बोलतो की तुला कळत नाही का किती वाजले आता, अगं टाईम किती झालाय आणि तुझं काय चाललंय, असे पण सार्थक या सुखदाला बोलतो. त्यानंतर आता ही सुखी या सार्थकला बोलते की अरे प्लीज खेळ ना तू माझ्याशी, अरे माझी ही रात्र बहुतेक शेवटची पण असू शकते, असं काय करतोस. त्यानंतर सार्थक बोलतो की तू काही पण कसं काय बोलतेस ग. त्यानंतर आता ही सुखी आता सार्थकला खूप काही रिक्वेस्ट करत असते. त्यानंतर सार्थक बोलतो की ठीक आहे चल. तर आता सार्थकचे हे बोलणे ऐकता सुखी खूप मोठमोठ्याने उड्या मारू लागते. सार्थक बोलतो की तुला काही कळतं का, खुशाल त्या गादीवर उड्या मारते. त्यानंतर सुखदा खाली उतरते. तेवढ्यामध्ये सुखदा ही अक्कूला आणि आदर्शला आवाज देते. आता आदर्श व अक्कू सुद्धा रूममध्ये येतात. तर आता सार्थक ह्या लुडो खेळायला तयार झाल्यामुळे आदर्श आणि अक्कूला सुद्धा खूप आनंद होतो. तेवढ्यामध्ये हा सार्थक बोलतो की हा सर्व प्लॅनिंग तुमचाच होता का? तर आता आदर्श, अक्कू, सुखदा हो असं बोलतात. सार्थक विचारतो की काय खेळायचं, तर आता आदर्श बोलतो की लुडो खेळायचा. तर आता सार्थक बोलतो की नाही, मला नाही लुडो बिडो खेळता येत. त्यानंतर आता ही सुखी लगेच बोलते की जाऊ द्या, आपण सापशिडी खेळूयात. तर सार्थक बोलतो की आपण काही लहान मुले आहेत का सापशिडी लुडो खेळायला? त्यानंतर इकडे आदर्श बोलतात की अरे लहान मुलेच खेळत असतात का? त्यानंतर सार्थक बोलतो की नाही, मला नाही काही खेळायचं. तर आता सुखी बोलते की आता तर तू रेडी झाला होता आणि अचानक कसा नाही म्हणतोस. तर आता इकडे सार्थक बोलतो की मला उद्या ऑफिसला पण जायचं आहे. इकडे आदर्श व आकांक्षा दोघे या सार्थकला खेळण्यासाठी खूप रिक्वेस्ट करू लागतात. त्यानंतर आता ही सुखी लगेच या सार्थकला बोलते की आपण असा खेळ खेळूया की तुझ्या मनामध्ये कुठलं गाणं आहे ते मी ओळखायचं आणि माझ्या मनामध्ये कुठलं गाणं आहे ते ओळखायचं, परंतु कुणी कुणाला सांगायचं नाही, असे सुखी ही या सार्थकला बोलते. जवळ अक्कू आणि आदर्श बसलेले असतात. त्यानंतर आता अक्कू आणि आदर्श यांचा एक गट असतो आणि इकडे सुखी आणि सार्थक यांचा एक गट असतो. तर अक्कू आता सार्थकच्या कानामध्ये ते गाणं सांगते. त्यानंतर आता सार्थक आपल्या हातावारे खूप काही यांना सांगण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु कुणालाही ते उत्तर जमत नसतं. त्यानंतर मित्रांनो आता सार्थकसुद्धा ते थोडंसं राहिलेलं हिंदी गाणं म्हणत असतो. आता ते गाणं पूर्ण आनंदीवरच असतं. इकडे आता हे दुसरीकडे आकांक्षा, सुखी आणि आदर्श गाणं म्हणत असतो, त्यामुळे हे सर्वजण सार्थककडेच बघत राहतात. इकडे आता सार्थक हा गाणं म्हणता म्हणता ते आनंदीच्या डायरीमध्ये असणाऱ्या फोटोवर हात ठेवत असतो. तेव्हा आता इकडे आकांक्षाला आणि आदर्शला खूप आनंद होतो. इकडे असं बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये हा आदर्श या सार्थकला बोलतो की खरोखर खूप दिवसांमधून तुझ्या चेहऱ्यावर मी हसू बघितलं. इकडे सुखी दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठते आणि गुड मॉर्निंग सुखी असे आपल्या मनाला बोलते. तेवढ्यामध्ये आता सार्थक या सुखीसाठी चहा घेऊन येतो. सुखी बोलते की काय सार्थक, मला आणला का चहा? तर सार्थक बोलतो की हो. तर नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.